शिरपूर आगाराची एसटी बस येवला बस स्थानक ऐवजी थेट उपजिल्हा रुग्णालयात. धुळे जिल्ह्यातील शिरपूर आगाराची बस पुण्याहून शिरपूरच्या दिशेने जात असताना शिर्डीहून मनीषा चंद्रकांत पाटील नावाची प्रवासी महिला आपल्या पतीसह गावी जाण्यासाठी बसमध्ये बसली. थोड्या वेळाने येवलाजवळ आल्यानंतर महिलेची प्रकृती अचानक खालावली. चालकाने प्रसंगावधान राखत सदरची बस ही थेट उपजिल्हा रुग्णालयात घेतली. जिल्हा रुग्णालय उपचार करून सुमारे एक तासानंतर ही बस रवाना करण्यात आली. या घटनेमुळे प्रवासी एक तास ताटकळले होते, मात्र चालकाच्या या समय सूचकतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. Star 2 Maharashtra News मुख्य संपादक शाकीर शेख, नाशिक, येवल.
या बाई बाई आणि तिचे घरचे ते शिर्डीहून बसले. शिर्डीहून बसले तर प्रवासी उतरत होते. त्यांना म्हणतं, ताई चढू नका. एवढं बोलल्यानं मग ते बाईचं थोडंसं वाटत मानसिक, ते दवाखान्यातच होती, आजारी होती काहीतरी. हं ते बाईला मानसिक त्रास आहे थोडा. ती बाई मला बोलली की मी तुला पाहते असं तसं. म्हणतं ठीक आहे मॅडम. मग त्या बाईने थोडा आवाज लाऊड केला. त्यानंतर मग शांत होती गाडी. त्यानंतर येवल्याच्या मागे ते आजारी पडली ती बाई डायरेक्ट. अचानक फिट आले. फिट आलं, त्यानंतर दवाखान्यात तिथं गाडी घेऊन आलो आम्ही.
पाटील आहे, राहणार कंचनपूर आहे.
राहणार?
मला तीन वरीसपासून यश मी शिर्डी दवाखाना माझ्या आलो तू गुईले आणि यात पडी गई ते माले, पण काय व्हाय ना ते काय मला समजणं.
हां हां. हां. बरं.